वाघरे, तालुका पारोळा येथील सासर असलेल्या विवाहितेस पती चारित्र्याच्या संशयावरून व सासरे दारू पिऊन सतत वाद घालून शिवीगाळ करतात व पती बकरी शेड बांधण्यासाठी एक लाखाची मागणी करतो म्हणून सासरच्या चार जणांच्या विरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हाती आली आहे. पारोळा तालुक्यातील वाघरे येथील सासर असलेल्या व भडगाव तालुक्यातील रोकडा फार्म येथील माहेरवासीन एकवीस वर्षीय विवाहितेस पतीसह सासरच्या मंडळींनी शिवीगाळ व दमदाटी करत शारीरिक व मानसिक त्रास देऊन बकरी शेड बांधण्यासाठी एक लाख रुपयांची मागणी करत गांजपाट केली असल्याची अशी फिर्याद पीडित विवाहितेने Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी संशयित पती अनिल शिंदे, सासू, सासरे व नणंद या चौघांविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस संजय पाटील हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.